ज्या ज्या लोकांनी Manoj जरांगेंना पाठिंबा द्यायला मुंबईला गेले, आमदार खासदार, त्या माणसांनी OBC आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर करावी, त्यांच्या पक्षाने जाहीर करावी. आणि दुसरा मुद्दा, महाराष्ट्र सरकारनं OBC आरक्षणाला धक्का लागत नाही असं वेळोवेळी सांगितलंय, तर तो कसा धक्का लागत नाही याचं उत्तर आम्हाला येऊ घातलेल्या दोन दिवसात महाराष्ट्र सरकारनं द्यावं असा आम्ही दुसरा ठराव मांडलेला आहे. तिसरा ठराव ॲडव्होकेट मंगेशजी ससाने मांडला.
या संदर्भामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून मुंबईमध्ये Manoj जरांगेंचं जे आंदोलन चालू आहे आणि OBC मधून आरक्षण देण्याची मागणी त्यांची होतीये आणि त्यांना पाठिंबा द्यायला सर्व पक्षीय आमदार खासदार तिथं उघडपणे भूमिका घेतात आहे. तर कुठंतरी OBC समाजाला इथं आम्हाला एक असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे आणि आता आम्हाला वाटतं की आमचं आरक्षण एक तर त्या कुणबी दाखल्यांमुळे आधीच घरघर लागलेली आहे आणि आता परत शेवटचं जर असा काही जी आर आला काय आलं आणि मग आमचं आरक्षण संपतंयच का काय, तर कुठंतरी असुरक्षिततेची भावना आहे. आणि त्यासाठी आमच्या आम्ही इथं पुण्यामध्ये समस्त OBC समाजातले प्रत्येक घटकातले प्रत्येक जात समूहातले प्रमुख, त्याच्यानंतर कार्यकर्ते, त्यांच्या सगळ्या जातीच्या संघटनांचे अध्यक्ष इथं आम्ही आज बैठक घेतली. आम्ही दोन ते तीन तास चर्चा केली आणि या माध्यमातून आम्ही या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या तालुक्या तालुक्यातून OBC एकीकरणाची OBC ची संघर्ष यात्रा आम्ही चालू करण्याचं आज आमचं ठरलेलं आहे. आता या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ मार्गदर्शक मग भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, पडळकर साहेब असतील आणि इतर पण आमच्या काही संघटना आहेत, काय आमचे बांधव आहेत, यांच्याशी चर्चा करून आम्ही या संघर्ष यात्रे संदर्भामधले दोन दिवसामध्ये आम्ही तो कुठनं सुरुवात करायची, कोणत्या तारखेला सुरुवात करायची या संदर्भामध्ये आम्ही तो रूट ठरवू, आम्ही ती तारीख ठरवू. तर या सगळ्या याच्यातनं OBC च्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची आता आम्ही तिथं आम्ही हा एल्गार केलेला आहे, ही वज्रमूठ केलेली आहे. मुळामध्ये सर्व पक्षीय आमदार खासदार पक्षाचे प्रवक्ते हे जर Manoj जरांगेंना सपोर्ट करतात ते, तर त्यांच्या मागणीला त्यांचा सपोर्ट आहे का? OBC मधनं आरक्षण कसं देणार आहे? मग दहा टक्के एसईबीसी आरक्षण हे कोणतं? मग ईडब्ल्यू एस आरक्षण सोडलंय का? अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीने बॅकफुटला जाऊन Manoj जरांगेंच्या या यांना उत्तर देत नाहीये, त्यामुळं कुठेतरी गोंधळलेलं सगळे आमचा OBC समाज आहे. मुळामध्ये आमच्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन, आमच्या नोकऱ्या, आमचे स्थानिक स्वराज्य संस्था आता निवडणुका आलेल्या आहेत, आम्हाला छप्पन्न हजार जागा त्याच्यामध्ये मिळतात, पण मुळात दहा ते पंधरा वर्षात कुणबी दाखल्यांनी ते आमच्या जागा निम्म्यानी कमी केलेल्या आहेत. आणि आता या ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, मग त्याच्यामध्ये परत आमची काय हे असेल, आम्हाला कुठं प्रतिनिधित्व मिळेल का?
आम्हाला उमेदवार दिल्या जातील का? राजकीय पक्ष तिकीट देताना ओरिजिनल ओबीसींना तिकीट देणार आहेत का या डुप्लिकेट जे दाखले आता निवडणुकीच्या तोंडावर घेऊन आलेले आहेत त्यांना देणार आहेत? हे सगळे आमचे प्रश्न आहेत. या प्रश्नाबाबत सर्व पक्षांच्या नेत्यांनी, पक्षाच्या प्रवक्त्यांनी उघड भूमिका आणि ती पण जाहीर आणि ती पण पब्लिश करून आमच्या महाराष्ट्रासमोर, OBC समोर आणली पाहिजे. अन्यथा येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आम्ही स्पष्ट आणि रोखठोक भूमिका घेणार आहोत. या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही गावगाड्यातला अलुतेदार, बलुतेदार, मायक्रो OBC आम्ही सगळ्यांची मोड बांधणार आहे आणि आम्ही तेवढीच ताकद दाखवू. सरकारला पण आमचं काय म्हणणं आहे याची दखल घ्यावी लागेल.
आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे?
आजच्या बैठकीमध्ये असे अनेक सहा आमचे ठराव झालेले आहेत. या ज्या गेल्या दोन वर्षापासून ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी जो सर्वच प्रस्थापित मंडळीने डाव रचलेला आहे, त्यामध्ये सर्वच पक्षातील शरद पवारांपासून तर एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा, उद्धव ठाकरेंच्या पक्षात सुद्धा अनेक आमदार खासदार, म्हणजे सर्वच पक्षाचे आमदार खासदार मंत्री त्या जरांगेच्या पाया पडतात आणि OBC म्हणजे तुम्हाला आरक्षण जरांगेच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे म्हणतात आणि इकडे OBC मध्ये आल्यावर म्हणतात आमचा OBC ला बी पाठिंबा आहे. पण त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे ओबीसीतलं ओबीसीतून द्यायचंय, त्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता पाठिंबा दिलाय, परंतु जरांगेच्या मागणीला पाठिंबा आणि जरांगेची मागणी स्पष्ट आहे. जरांगे फक्त ओबीसीतूनच आरक्षण मागतोय, कारण आताच नुकतंच त्याला एसईबीसी मधून सुद्धा आरक्षण दिलं, त्याच्यासाठी उपसमिती सुद्धा नेमलेली आहे आणि त्यांच्या अनेक त्यांना सवलती दिलेल्या असताना सुद्धा जरांगेचा हट्ट आहे की OBC मधूनच आरक्षण मिळालंय आणि हे पूर्ण आमदार खासदार मंत्री त्यांना जाऊन भेटून त्यांना पाठिंबा देण्याचं काम करत असेल तर ओबीसीचं अस्तित्व धोक्यात आहे. यासाठी आजची ही व्यापक बैठक, खरं तर ही सुरुवातीची बैठक आहे, परंतु या बैठक झाल्याच्या नंतर आज आम्हाला नक्कीच या पूर्ण महाराष्ट्रातून आमचे प्रमुख मंडळी, या प्रमुख स्वयंसेवक यामध्ये आलेत, समन्वयक आलेत आणि त्यांनी नक्कीच आम्हाला सांगितलंय की आपल्याला संघर्ष यात्रा काढायची आणि ही संघर्ष यात्रा नक्कीच आमचे देशाचे सर्वोच्च नेते नामदार भुजबळ साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, वडेट्टीवार साहेब असतील, आमचे OBC मधील सावे असतील, गोरे असतील, दत्तामामा भरणे असतील, पडळकर साहेब असतील, आमचे पंकजाताई मुंडे असतील, धनंजयजी मुंडे असतील, या सर्व आमच्या आणखी काही जे ओबीसीचे आमदार मंत्री असतील यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि या सर्व नेत्यांचे चर्चा करून आम्ही संघर्ष यात्राची तारीख सुद्धा लवकर जाहीर करू आणि ही संघर्ष यात्रा या राज्यामध्ये पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा OBC समाज, म्हणजे तुम्ही जरांगेच्या बारा ते पंधरा टक्के असणाऱ्या जरांगेच्या आंदोलनाला तुम्ही घाबरता आणि जर त्या आंदोलनाला घाबरून जर राज्य सरकार ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असेल तर या पंचावन्न टक्के ओबीसीची संघर्ष यात्रा मालेगावच्या खंडोबाहून तर ती मुंबईपर्यंत जाईल आणि ती राज्य सरकारला झेपणारी नसेल. कारण आम्ही आजपर्यंत बघतोय राज्य सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मागचे त्यांनी आम्हाला असंच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देतोय, ओबीसीला कुठलाही धक्का न लावता त्यांनी आमच्या अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी नोंदीद्वारे OBC च्या पाठीत धक्का नाही बुक्का घालण्याचं काम केलंय.
आबा, शिंदे समिती ऐका ना,
त्या माध्यमातून आम्ही नक्कीच हे OBC मध्ये जनजागृती करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य
शिंदे समिती येऊन भेटली जरांगेंना.
थोडं मागं
महाराष्ट्रामधल्या तमाम OBC नेते, कार्यकर्ते या सगळ्यांनी आज येऊन एक ठरवलेलं आहे या पुण्याच्या पुण्यभूमीमध्ये की Manoj Jarange याचं जे बेकायदा आणि घटनाबाह्य आरक्षण आहे, जी मागणी आहे, जे आंदोलन चाललंय, त्याला तोडीस तोड उत्तर द्यायला हा OBC महाराष्ट्रातला सक्षम आहे. आणि आता संघर्ष माध्यम संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही त्याला ते उत्तर देऊच. पण आम्हाला सरकारला जे सांगायचंय की सरकार ज्या पद्धतीने पायघड्या घालतंय, त्यांना मला आत्ताच कळलं की शिंदे समिती, एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली ही शिंदे समिती त्यांना जाऊन भेटली आहे. मला खरं तर कळत नाही की त्यांनी जे दाखले द्यायचे, किती प्रकारचे दाखले, ही एस टी ला सवलत नाही, एस टी ला एस टी ला सवलत नाही, OBC व्हीजेएनटी ला सवलत नाही, फक्त एका समाजासाठी तुम्ही दाखलेच्या वर दाखले, दाखलेच्या वर दाखले वाढवत चाललेला आहात. आणि सहाच्या महिने शिंदे समिती सहा सहा महिने एक्सटेन्शन घेऊन असे काय नवीन नवीन पुरावे क्रिएट केले चालत क्रिएट करण्याचं काम करते, कारण पुरावे तुमच्याकडे नाहीयेत हे सिद्ध होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने यांना वंशावळ वाढीसाठी बनवण्यासाठी पण सरकारी समिती नेमली आहे. मला खरं कळत नाही या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या एस टी ला त्याची वंशावळ स्वतः बनवायला लागती, एस टी ला त्याची वंशावळ स्वतः बनवायला लागती, OBC व्हीजेएनटी ला स्वतः वंशावळ बनवायला लागती, पण या समाजाला त्यांची वंशावळ बनवता येत नाही का? का बनवता येत नाही? तुम्हाला माहिती नाही का तुमचे पूर्वज कोण होते? त्यामुळं शिंदे समितीने जे केलंय हे बेकायदा काम आहे. शिंदे समितीला कुठला आर्थिक आधार नाही, कुठलाही कायदेशीर आधार नाही, कुठलाही घटनात्मक आधार नाही. त्यामुळं आमचं या सरकारला मागणं आहे की तुम्ही म्हणून मराठा समाजाच्या काय मागण्या असतील ते मान्य करा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण या OBC कडे दुर्लक्ष केलं तर हा महाराष्ट्रातला OBC सहन करणार नाही.
तुम्ही म्हणताय की सगळे नेते तुमच्या सोबत आहेत, पण मात्र भुजबळ आणि बाकी नेते आहेत ते कालपासून कोणीच बोललेलं दिसत नाही.
हे बघा, ते बोलतील, निश्चित बोलतील, ते मंत्रिमंडळात बोलतील, ते हाऊस मध्ये बोलतील.
तुम्ही मध्ये या, मध्ये या.
ते बोलत नाहीत याचा अर्थ असा नव्हे की त्यांचा OBC च्या या चळवळीला विरोध आहे. त्यामुळे कृपया असा कुणीही गैरसमज OBC बांधवांनी करू नये आणि आमच्या विरोधकांनी करू नये. आमचे नेते बोलत नाहीत म्हणजे त्यांचा या गोष्टीला विरोध आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला?
मग ते बोलले पाहिजेत नाही.
बोलतील, बोलतील, योग्य वेळी बोलतील. आम्ही जबाबदार आहोत, आम्ही बेजबाबदार नाही आहोत.
योग्य वेळ
आम्ही बजरंग सोनवणे प्रमाणे बेजबाबदार नाही. आमची माणसं जबाबदारीने वागतायत. ते संविधानिक पदावर बसलेले आहेत, त्यांनी शपथ संविधानाची घेतली. त्यामुळं कुठं बेजबाबदार वागायचं आणि कुठं जबाबदार वागायचं हे आमच्या नेत्यांना माहिती आहे. त्यामुळे जास्त काळजी करू नका, योग्य वेळी योग्य भूमिका घेतली.
तुम्ही त्या सगळ्या नेत्यांशी संपर्क साधलाय का?
आज कुठल्या संघटना सहभागी झाल्या होत्या या बैठकीमध्ये?
आजच्या बैठकीबाबत त्यांना काही सांगितलं होतं?
नाही, आता आता आम्ही आता आम्ही आजची जी बैठक झालेली आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून समजेलच, पण आम्ही या संदर्भामध्ये अधिकृतरित्या त्यांच्याशी संपर्क संपर्क साधू जी काय आमची चर्चा झाली त्या चर्चेचा सगळा सारांश आम्ही त्यांच्या कानावर घालू. आम्ही त्यांची भेट पण घेणार आहोत आणि ही संघर्ष यात्रा कशा पद्धतीने काढावी त्याचं मार्गदर्शन आम्ही नक्कीच त्यांच्याकडून घेणार आहे, कारण की त्यांच्या मदतीची आम्हाला नक्कीच
तुला
किती संघटना पाठिंबा दिला?
गरज असणार आहे, मार्गदर्शनाची गरज असणार आहे.
किती संघटना होत्या अजून, कुठल्या होत्या संघटना तुमच्या सोबत?
किती संघटना होत्या आणि कोणकोणत्या संघटनांनी पाठिंबा दिलाय?
बघा आजच्या संघटना आहे, बघा हे बघा संघटना, आमच्या संघटना आमच्या जातीच चारशेच्या पुढे आहेत. तर मग जाती जातीची संघटना बघितली तर आमच्या चारशे संघटना आहेत. आणि कुठल्याही अरे नावं मी वन
नावं सांगा, किती संघटना सहभागी झाल्या?
मुख्य दहा संघटनांची नावं सांगा जे जे आज उपस्थित होते.
टाइम सगळ्या जातींची सगळ्या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी आहेत. तिथं बारा बलुतेदार संघटना आहे, समता परिषद आहे, यशवंत सेना आहे, नाभिक संघटना आहे, गोंधळी संघटना आहे, वंजारी महासंघ आहे, हा सोनार सुवर्णकार येऊन गेले सगळे, हा
सोनार समाजाची
कुंभार, सोनार,
कुंभार, अरे किती सांगू, साडेचारशे जातींच्या संघटना सांगू का तुम्हाला?
बरं हाके सर, आज शिंदे समिती शिंदे समिती ज्यावेळेस आली होती मनोज जरांगे यांना भेटायला, त्यावेळेस त्यांनी दोन मागण्या ठेवल्या होत्या की अं, सातारा संस्थान आणि हैदराबाद
वंचितचा पाठिंबा आहे.
इकडे बघूनच बोल.
गॅजेटियर त्वरित लागू करा तरच मी
अरे गॅजेटियर मध्ये महसुली नोंद असली म्हणजे मराठा सामाजिक मागास आहे असं कुणी सांगितलं?
नाही. आणि मुळात गॅझेटर्सचा अभ्यास मी तर म्हणतो त्या जरांगेपेक्षा मी तरी जास्त केलेला आहे. माझ्याकडे वीस ते बावीस गॅजेटियर्स आहे. मी तर चॅलेंज देतो, हे गॅजेटियर तुम्ही समोर घ्या, मी समोर घेतो. त्या हैदराबाद गॅजेट मी आंतरवालीला असताना मी काढलं होतं, त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी, कुणबी समाजाची वेगळी.
वेगळी.
साताराचं गॅजेट आता माझ्या गाडीत मी आता तुम्हाला दोन मिनिटात दाखवू शकतो. याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरीती, त्यांना कसे क्षत्रिय आहेत ते वेगळं, कुणबी वेगळं. उलट हे गॅजेटियर आणा, मला मला या जरांगेंना या सगळ्यांना मला विचारायचं ते गॅजेटर काय ते समोर तुमच्या मीडियाच्या समोर तर काळं का गोरं काहीतरी आणा ना तुम्ही.
आज
गॅजेट नाही, ते गॅजेटियर आहे. ब्रिटिश गॅजेटियर मध्ये त्या ते गॅजेटियर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान, तुमचं भौगोलिक परिस्थिती कशी आहे, तिथं लोक कोणते, धर्म कोणते, जाती कोणत्या, याची माहिती असती. या जरांगेचं हे एवढं डोकं चालतंय, त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला समोर, आम्हाला पण थोडंसं OBC कळून दे ना.
पण तुम्ही सरकार
पण
फुटनोट मध्ये
विरोधात लढणार आहे की जरांगे विरोधात लढताय?
अरे जरांगे कोण संविधानिक पदावर बसलाय का? कोण आहे जरांगे?
तुम्ही आता कोणा विरोधात लढताय?
आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे, चळवळ आहे.
हा,
जरांगे कोण संविधानिक पदावर? मुख्यमंत्र्याची आईमाई काढणारा जरांगे. अरे
पण मुख्यमंत्री तर म्हटले OBC ला
ते लाकडाचं पण बोलले ना ते.
अरे लाकडाचं, एक मिनिट, लाकडाचं हे बघा, जो तोंडामधून तोंडामधून विष्ठा टाकतो त्याच्या विरुद्ध काय बोलायचंय?
कुठलाच धक्का लागणार नाही. ऐका ना, मुख्यमंत्री म्हटले,
लाकडं काय बोलतो? आमच्याकडे मल्हारराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा, तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या.
पण ऐका ना, मुख्यमंत्री म्हटले OBC ला कुठलाही धक्का न लागता देणार. मग तुम्ही
कसा लागत नाही? एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील.
मागचे मागचे मुख्यमंत्री म्हणत होते.
मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी, आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि
धक्का लागणार नाही.
पक्षांनी करावं.
पक्षांनी जाहीर कर.
म्हणजे जरांगे जरांगेच्या मागणीला तुमचा विरोध नाही.
अरे जरांगेच्या मागणीलाच विरोध आहे ना आमचा.
अरे जरांगे काही मागणी कराल
पूर्वीपासून
मग तुम्ही आता
नाही नाही,
विरोध आहे.
जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे.
सरकार
ती मान्य होऊ नाही म्हणून तर आम्ही हे सगळं आता इथं आमची भूमिका मांडतोय.
जरांगेच्या मागणीला समर्थन असेल त्याच्या जवळ जाऊन बसला असेल ना,
म्हणजे जरांगे आणि सरकार या दोघांच्या विरोधात तुमची भूमिका आहे.
प्रश्नच नाही. आमचं आरक्षण टिकवलं.
जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून, दबावाला बळी पडून सरकारने OBC च्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
सरकारला
त्यासाठी संघर्ष यात्रा काढणार आहोत.
सरकारला
सरकारवर कोण दबाव? जरांगे दबाव आणतो.
सरकारचे प्रमुख मुख्यमंत्री
हा नक्कीच.
अरे तुम्हाला माहिती आहे ना,
आता तुम्ही बघा ना, तिथं अख्खी मुंबई जाम केलेली आहे.
पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली, पंचावन्न टक्के काय असं काय आंदोलन?
जाम केली टक्के लोकांनी काय होईल? हो, मीडियावाले आपले असू द्या.
हम्म वैभव विचार.
सरकारचे मुख्यमंत्री जे आहेत
भूमिका चौथा स्तंभ आहे. ठीक आहे, वेल डन, वेल डन.
ऐका ऐका ऐका
आम्ही दहा वाजेपासून इथे कुठे ह्याच गोष्टींसाठी.
चला बर, लास्ट प्रश्न. चला लास्ट प्रश्न, लास्ट प्रश्न बाबा.
ऐका ऐका हा
जे जाहीर पाठिंबा देतील जरांगेच्या त्यांच्यावर तुम्ही बहिष्कार टाकणार का?
आम्ही इथे दहा वाजेपासून
जे जे OBC नेते जरांगेच्या
जे आमदार आणि जे खासदार, परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, माझगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी, संदेश काय संदीप क्षीरसागर, तो पापडे आमदार कोण विजय पंडित, बंडू जाधव, अंबादास दानवे,
नावं सांगा. राणा, भाजपचे राणा पंडित, भाजपचे राणा ज्यांनी जेवण पुरवलं ते
निलेश लंके,
आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, निलेश लंके, तुमचं OBC आरक्षणाबद्दल काय मत आहे?
भाजपचे राणा
कैलास पाटील, अजून कोण?
निलेश लंके, निलेश लंके, भाजपचे राणा जे काल त्यांनी जेवण पुरवलं ते भाजपचे राणा.
सुरेश धस,
लंके.
राज्याचे मुख्यमंत्री
तुमचं OBC आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा, नाहीतर या आमदार खासदारावरती OBC बांधव त्यांच्यावरती बहिष्कार
हो राज्याचे
बहिष्कार
घालतील, बायकॉट करतील. पापड्या झाला की किती वेळा पापड्या.
राव राज्याचे मुख्यमंत्र्यांनी राज्याचे
हा?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. प्रश्न राहिलाय.
का राज्याच्या मुख्यमंत्र्यांना
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय इशारा देणार आहात?
हे बघा, हे बघा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक सवाल आहे. फक्त सभामध्ये भाषणामध्ये OBC डीएनए आहे म्हणून चालणार नाही.
नाही.
तुम्हाला एकोणसाठ लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटले गेले असतील तर OBC चं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा, त्या रद्द करणार का सांगा, त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी. आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, जो जी आर आहे, गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे, जो न्याय सारथीला तोच बार्टीला, तोच सारथीला, तोच महाज्योतीला. आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला दीडशे कोटी रुपये दिले, पण महाज्योतीच्या पोरांना आजपर्यंत निधी दिलेला नाही.
एकशे सव्वीस कोटी रुपये नाही.
एकशे सव्वीस
निषेध व्यक्त करतो आम्ही अजितदादा पवारांचा जातीवादी उपमुख्यमंत्र्याचा.
एकशे सव्वीस कोटींची फाईल टेबलवर आहे त्यांच्या.
सगळ्यांचा उपमुख्यमंत्री
Thank you.